नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा या ठिकाणी अवकालेले सतराशे पंचवीस क्विंटल, जास्तीत दर सहा हजार सहाशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे सत्तर रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी अवकालेले सहासष्ट क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मुरुम या ठिकाणी अवकालेले पाचशे चोवीस क्विंटल, जास्तीत दर सहा हजार चारशे एकोणपन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे चौतीस रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे अकोला या ठिकाणी अवकालेले बाराशे बेचाळीस क्विंटल, जास्तीत दर सहा हजार नऊशे तीस रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.